दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Karmala उजनीत बोट दुर्घटनेतील सहावा मृतदेह सापडला असून तब्बल चाळीस तासानंतर उजनीतील शोधकार्य आता संपलंय. सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी हा मृतदेह सापडला आहे. सर्व सहाच्या सहा मृतदेह मिळालेत आणि तब्बल चाळीस तासांच्या शोध मोहिमेनंतर उजनी धरणात सुरू असणारं शोधकार्य अखेर संपलं. गेल्या दोन दिवसांपासून शोधकार्य सुरू होतं. आज सर्व मृतदेह एनडीआरएफच्या हाती लागलेले आहेत. दुर्घटना एकवीस मे रोजी सायंकाळी घडली होती. बोटीमधील सर्व प्रवासी हे कुगावकडून कळ कळाशाच्या दिशेने जात होते. बोट मध्यभागी नदीपात्रात आल्यानंतर अचानक हलका पाऊस आणि जोरदार वारा सुटला. त्यामुळे रौद्ररूप धारण केलेल्या लाटांचं पाणी बोटीत शिरलं आणि ही दुर्घटना घडली. यामध्ये सहा प्रवासी बुडाले होते. काल दिवसभर शोधकार्य करून सुद्धा एकही मृतदेह हाती लागला नव्हता. मात्र आज सकाळी पाच मृतदेह एनडीआरएफच्या जवानांना सापडले. त्यानंतर राहिलेला एक मृतदेह देखील शोधण्यात एनडीआरएफच्या जवानांना यश आलं आहे. अखेर चाळीस तासानंतर एनडीआरएफचे शोधकार्य संपले. दुर्घटनेतील मृतांची नावे काहीशी अशी आहेत. गोकुळ दत्तात्रय जाधव वय तीस, कोमल गोकुळ जाधव वय पंचवीस, शुभम गोकुळ जाधव वय दीड वर्ष, माही गोकुळ जाधव वय तीन, राहणार झरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, अनुराग अवघडे वय पस्तीस वर्ष, राहणार कुगाव, गौरव डोंगरे वय सोळा वर्ष, राहणार Kugaon. Bureau report, seven star news, Vita.